हाय गाईज, नमस्ते. सुरेखाच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा मच्छी फ्राय आणि हे चिकन. चिकन संसू, आंबू, खुशी हे लोक नाही खात, त्यांच्यासाठी चिकन आणि शेंगा. हे बघा भात घातलेलं आहे मस्त. आणि हे बघा मच्छी, बांगडा मच्छी आणलेली आहे.
डोके, बांगडा मच्छीचे डोके,
हे कालवणामध्ये सोडणार आहे. बांगड्या मच्छीचे डोके हे. आणि चिकन वाटण बघा किती मस्त आहे, ऑरेंज केलेलं एकदम. टमाटर जास्त टाकलेले आहेत मी.
कोथिंबीर, कढीपत्ता, मसाला, हल्दी.
खुशी जास्त, संसू, खुशी, अंबू हे लोक चिकन खात, मच्छी खात नाही, म्हणून त्यांच्यासाठी चिकन आणलंय आणि आमच्यासाठी मच्छी. खूप दिवस झालेली मच्छी पण नाही खाल्लेली. परवा दिवशी म्हणजे चार पाच दिवस झाले तेव्हा बांगड्या आणलेले आम्ही. आणि मग त्याच्यानंतर नाही, आता बांगडे खूप छान भेटतात ते आणि मोठे मोठे भेटतात ते, म्हणून बांगडे फ्राय करते अर्धे. बघा पाहिजे फ्राय व्हायला पाहिजे. आणि आमची लाईट सारखी सारखी जायला लागली, त्याच्यामुळे तुम्हाला हे रेसिपीचं मी टाकलं नाही ब्लॉग, व्हिडिओ रेसिपीचं टाकलं नाही मी. त्यासाठी एवढंच. कसं वाटतं तुम्हाला?